हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगाचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून बारा मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. उद्या पहाटे तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून बारा मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी नवीन संकल्प तयार करून तो संकल्प आपण घेणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तयार तळ हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत व एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प पूजेसाठी म्हणायला सुरुवात करा नित्य देवपूजेसाठी. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभोरा प्रवर्तमानसते भ्रमण द्वितीय परार्ध श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र व्याघात योगे कौलव करणे त्रयोदशी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मिकट मोहपात दुरित क्षेत्र श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ते सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. बारा वाजल्यानंतर आपल्याला जर एखादी अं दुपारी विशेष धार्मिक सेवा संपन्न करायची असेल तर त्यासाठी आपल्याला वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करावा लागेल आणि त्या संकल्पामध्ये आपल्याला आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करावा लागेल. तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सव्वीस, अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, सव्वीस मे दिनांक एक, तीन, पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस मे दिनांक एक, दोन, तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, तीन, पाच. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक आणि दोन. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाही. तसेच भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये नाहीत. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला कोणत्याही देवी देवतांची करायची असेल तर कृपया आपण या मुहूर्तावर दिनांक एकवीस सव्वीस आणि मे दिनांक एक या मुहूर्तावर आपण आरामशीर करू शकता मित्रांनो. फक्त या ठिकाणी आपल्याला पंडिताची मदत घ्यायची आहे, त्यांच्या विना आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची नाही. तर त्यांना ब्राह्मण देवतेला आपल्या घरी बोलावून आपल्याला घरी किंवा किंवा मंदिरात करा, जिथे करत असाल त्या ठिकाणी बोलावून त्यांचा योग्य तो मान सन्मान करायचा, त्यांना दक्षिणा अन्न वस्त्र वगैरे देऊन त्यांना पूर्णपणे तृप्त करायचे आहे मित्रांनो, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, चरण स्पर्श. तर अशा प्रकारे हे मूर्ती प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर ती दररोज चार्जिंग करणं महत्वाचं आहे मित्रांनो. आपण जर चार्ज करणार नसाल तर त्या दिवशी मूर्ती ती खंडित मानल्या जाईल, त्यावर अभिषेक हा खंडित मानला जाईल, नंतर होणार नाही किंवा दर दिवशी जे करायचे असं ते जर केले नाही आपण दिवसाआड किंवा काही दिवसानंतर करत गेला तर त्यात मूर्तीमध्ये जागृतपणा राहणार नाही, तर तो निघून जाणार, त्या क्षणी निघून जाईल. तेव्हा अशी मूर्ती आपल्या काही कामाची राहणार नाही. तेव्हा लक्षात घ्या मित्रांनो, मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्याआधी तिची जोपासना, तिचे नित्य षोडोपचार पंचोपचार पूजन करणे, अभिषेक युक्त फार गरजेचे आहे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुंडलीनुसार निश्चित करा. कारण विधी सुरू असताना काही समस्या उद्भवू शकतात म्हणून. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिन आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटानंतर गबाड योग आणि अमृत योग असे दोन शुभ योग सुरू होत आहे. तेव्हा आपण आपली रखडलेली कामेही सुरू करू शकता, नवीन कामेही सुरू करू शकता किंवा महत्वाची जी कामे आपल्याला वाटत आहेत ती देखील आपण या वेळेनंतर सुरू करू शकता. त्यात आपल्याला यश हमखास मिळेल, अपयश हे फार फार क्वचित का असणार आहे मित्रांनो, कारण योग योग हा गबाडी योग आहे किंवा अमृत योग आहे, त्यामुळे आपल्याला त्यात यश मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त राहणार. यानंतर मित्रांनो प्रदोष व्रत आहे. हे व्रत जे भक्तगण करत असतील, शिवगण भक्तगण, तर त्यांनी नियमात राहून हे प्रदोष व्रत संपन्न करायचे आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. दूध आणि दुधाचे पदार्थ किंवा फळे फळांचा रस आपण घेऊ शकता. तिखट आणि मीठ फक्त खाऊ नका, अन्यथा आपले व्रत तुटले जाईल मित्रांनो. आणि मंत्र जप आपल्याला कायम करायचा आहे मानसिकरित्या, का आपले नोकरी व्यवसाय सांभाळून मित्रांनो. आणि माळेविना हा मंत्र जप करायचा आहे मित्रांनो मनातल्या मनामध्ये. तो गुरुमंत्र असेल तर उत्तम आहे मित्रांनो, नसेल तरी आपल्याला जाहीर मंत्र जो आहे तो पुटपुटत राहायचा आहे नुसता, बाकी आपल्याला जास्त काही करायचं नाही. आणि जशी सा सायंकाळ होईल, प्रदोष काळ होईल, त्यावेळेला आपल्याला शुचिर्भूत व्हायचंय. धूत वस्त्र नेसून आपल्या जवळच्या शिवलिंग मंदिरामध्ये जायचंय मित्रांनो. त्यावर तो अभिषेक, रुद्राभिषेक पंडितावन्या म्हणा किंवा आपण स्वतः म्हणा तो करू शकता मित्रांनो. तो करायचा आहे मित्रांनो, विधिवत करायचा आहे. आणि सर्व पूजा साहित्य घेऊन जाऊन आपण तो करायचा आहे. त्यानंतर पुजारी किंवा ब्राह्मण देवता यांना आपण सन्मानित करायचं, त्यांचा योग्य मान तो सन्मान करा, अन्न वस्त्र जानवे जोड देऊन मित्रांनो, किंवा आपण त्यांना दान धर्म देखील करू शकतो. आणि यानंतर त्या ठिकाणी प्रसादाचे वाटप करून आपण घरी यायचे आणि उपवास सोडायचा आहे. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे. क्षमा करा मित्रांनो, अजून एक विशेष महत्वाचा जो उद्या या उत्सव आहे, महावीर जयंती उत्सव आहे. वर्धमान महावीर, भगवान वर्धमान महावीर यांची जयंती आहे मित्रांनो. तेव्हा सर्व माझ्या बंधू जैन बंधू बांधवांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तेव्हा जैन धर्माचे संस्थापक वर्धमान महावीर यांची जयंती मित्रांनो, यांना बार बार प्रणाम मित्रांनो, कोटी कोटी प्रणाम मित्रांनो. कारण यांनी जो जैन धर्माची स्थापना जी केली आहे ते अहिंसेच्या पायावर जप केलेली आहे आणि हा पाया फार महत्वाचा असतो भक्ती मार्गामध्ये, कारण भक्ती मार्गामध्ये हिंसा अजिबात चालत नाही, मग ते जीव छोटा असो वा मोठा असो, कसाही असो. अहिंसा ज्यांच्या जवळ आहे असेच लोक भक्ती मार्गामध्ये सक्सेस होण्याचा जास्तीत जास्त चान्स राहतो मित्रांनो, हे लक्षात. जैन धर्माकडून आपल्याला हे शिकण्यासारखं आहे मित्रांनो की अहिंसा व्रत आपण हे आजीवन पाळलं पाहिजे. ते जर आपण पाळत शकू म्हणा पाळत नसाल किंवा पाळत शकू नसाल तर अं, भक्त म्हणण्याला माझ्या तरी मते काही अर्थ राहणार नाही. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल छोटे मोठे करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या. कारण बंद पडले किंवा नाही करू शकलात आपण तर आपल्याला त्याचे दोष लागतील. कारण भक्ती मार्गामध्ये एकदा एखादे कर्मकांड सुरू केले की ते सुरू ठेवावं लागते. मागे पाय घेतला की तुम्हाला तो त्याचा दोष लागतो.
राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपल्याला जी महत्वाची आपली कामे वाटतात ती जर होत नसतील सक्सेस तर समजावे की राहुकाळ आपल्यासाठी योग्य नाही आणि इतर वेळेमध्ये ते काम पूर्ण करावे मित्रांनो, तेव्हाच आपल्याला त्यात शक्यता मिळण्याची, यश मिळण्याची शक्यता राहते, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपण लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शेवटी. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभ कल्याण. हरिओम महादेव.